नमस्कार, Cook with Ashwineeमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. उपवासासाठी आपण नेहमीच साबुदाणा खिचडी खातो, तर आज मी तुमच्यासाठी एक मस्त अशी रेसिपी दाखवणार आहे. ती पटकनही होणारी आहे आणि खायला तेवढीच टेस्टी आहे. ती म्हणजेच रताळ्याचे पॅटी किंवा कबाब. अगदी आपल्याला सहज बनवता येणारे हे कबाब खायलाच तेवढी टेस्टी आहेत. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. आपल्याला रताळी स्वच्छ पाण्याने धुवून जेवढी माती आहे तेवढी साफ करून घ्यायची आहे आणि जवळपास अर्धा किलो रताळी मी इथे घेतली आहे आणि त्याबरोबर एक बटाटा चौकोनी कापून जवळपास बारा ते पंधरा मिनिटासाठी लो फ्लेमवर थोड्याशा पाण्यामध्ये आपण ती शिजवून घेतली आहे. रताळी आपल्याला सालीसकटच शिजवून घ्यायची आहे. रताळी आणि बटाटा कम्प्लिटली शिजल्यानंतर आपल्याला एका बाउलमध्ये तो कुस्करून घ्यायचा आहे. जसं आपण बटाटा वड्याला बटाटा कसा कुस्करतो त्या पद्धतीने रताळी आणि बटाटे एकत्रच हाताने मिक्स करून एका बाउलमध्ये आपल्याला घ्यायचं आहे. आता ह्यात आपल्याला चवीसाठी मिरची कापून घालायची आहे. एक हिरवी मिरची मी इथे बारीक चिरून घातली आहे आणि थोडीशी कोथिंबीर ह्यात मी चॉप करून ॲड केली आहे. आता थोड्या चवीसाठी आपल्याला थोडीशी जिरा पावडर म्हणजेच एक टीस्पून आपल्याला ह्या जिरा पावडर ॲड करायची आहे. चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि सगळं मिक्स करून आपल्याला साईडला ठेवायचं आहे. आता इथे मी हे पाटी बनवण्यासाठी ब्रेड क्रम्सचा वापर केला आहे. तुम्ही वरीच्या तांदळाचाही इथे वापर करू शकता किंवा नुसतेच जरी आपण ह्या पॅनमध्ये फ्राय केले तरी ते खायला तेवढेच टेस्टी लागणार आहे. आता बाइंडिंगसाठी मी इथे ब्रेड क्रम्सचा वापर केला आहे. तुम्ही डिरेक्टलीही थोड्याशा तेलात ते शॅलो फ्राय करू शकता. थोडंसं असं पीठ घेऊन आपल्याला त्याला कबाबचा आकार द्यायचा आहे किंवा जे आपले पॅटी असते त्याप्रमाणे गोल गोल असं त्याला थोडंसं फ्लॅट करून घ्यायचं आहे आणि थोड्याशा ब्रेड क्रम्समध्ये आपल्याला ते डीप करायचे आहे आणि नंतर लगेचच थोड्या तेलामध्ये आपल्याला ते शॅलो फ्राय करायचे आहेत. हे जवळपास बारा ते पंधरा मिनिटं आपल्याला अगदी मीडियम आचेवर फ्राय करून घ्यायचे आहेत. दोन्ही बाजूनी आपल्याला क्रिस्पी करून घ्यायचे आहेत आणि कम्प्लिटली आतमध्ये शिजेपर्यंत हे आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. जर आपण हाय फ्लेमवर हे शिजवायला घेतले तर ते आतमधून कम्प्लिटली शिजत नाहीत, म्हणून आपल्याला मीडियम टू लो फ्लेमवरच हे आपल्याला कम्प्लिटली खरपूस असे क्रिस्पी होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. अशाच पद्धतीने सगळे पॅटी मी करून घेणार आहे आणि ते ख खरपूस असे भाजून घेणार आहे. मस्त हे पॅटीज आपले आता रेडी झाले आहेत, ते ते आपण सर्व करूया. हे आपण ग्रीन चटणी म्हणजे हिरवी चटणी असते त्याबरोबर किंवा मेयोनीज किंवा टोमॅटो सॉस किंवा दहीबरोबर आपण आरामात खाऊ शकतो.
इन्स्टंट आहेत आणि पटकन बनवता येणारे हे कबाब तुम्ही घरी नक्कीच ट्राय करा. असे हे रताळे आणि बटाट्याचे कबाब किंवा पॅटी आहेत ते तुम्ही टिफिनलाही बनवू शकता. लहान मुलांच्या टिफिनला तुम्ही हे देऊ शकता किंवा जेव्हा तुमचा उपास असेल तेव्हा तुम्ही हे खरपूस असे क्रिस्पी आणि क्रंची असे हे रताळ्याचे कबाब तुम्ही नक्कीच तुमच्या घरी ट्राय करा. अशाच नवनवीन आणि क्विक इन्स्टंट रेसिपीसाठी माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जे बेल आयकन आहे तेही प्रेस करा. आणि हो, खुश राहा, आनंदी राहा, भरपूर खा आणि मजेत राहा.